ठाण्यातील मराठी ग्रंथ संग्रहालय ठाणे येथे दैनिक ठाणे वैभवला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल संपादक मान्य श्री मिलिंद बल्लाळ व गेली पंचवीस वर्षे तंबीदुराई या टोपण नावाने स्तंभलेखन करून वाचन प्रिय झालेले लेखक संपादक मान्य श्री श्रीकांत बोजेवार यांचा जाहीर सत्कार प्रमुख पाहुणे हास्य जत्रा या मालिकेचे निर्माते, दिग्दर्शक व लेखक मान्य श्री सचिन गोस्वामी व सचिन मोठे यांच्या शुभ हस्ते जाहीर सत्कार करण्यात आला.
तीस वर्ष सुरू झालेला आहे. आजच्या कार्यक्रमाचे मान्यवर पाहुणे श्री सचिन मोटे, श्री सचिन गोस्वामी आणि सत्कार मूर्ती श्री श्रीकांत बोजेवार आणि श्री मिलिंद बल्लाळ तसेच संस्थेचे अध्यक्ष श्री विद्याधर ठाणेकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन होत आहे.
या समारंभात सचिन गोस्वामी व सचिन मोठे व मिलिंद बल्लाळ व श्रीकांत बोजेवार यांच्या शुभ हस्ते धूप प्रज्वलित करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांचे मराठी ग्रंथ संग्रहालय ठाणे अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते
एक आणखी
आयोजित केलेला आहे.
मानचिन्ह व शाल देऊन स्वागत करण्यात आले.
या सत्कारासाठी ज्यांच्या हस्ते सत्कार होणार आहे
आणि या जाहीर सत्कार समारंभात
ते जोडी आपल्याला रोज हसवत असतात.
ठाणे वैभव संपादक मान्य मिलिंद बल्लाळ व मान्य श्री श्रीकांत बोजेवार यांच्या
आज आताही आपल्याला ते प्रत्यक्ष हसवणार आहेत. एरवी ते आपल्याला रोज.
श्रीफळ आणि एक स्मृतिचिन्ह ग्रंथालयाकडून आपण त्यांना भेट देतोय.
मान्य श्री सचिन गोस्वामी व सचिन मोठे हास्य जत्रा मालिका निर्माते, दिग्दर्शक व लेखक यांच्या शुभ हस्ते यांना शाल श्रीफळ देऊन व मानचिन्ह देऊन जाहीर सत्कार करण्यात आला व त्या
शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह ग्रंथालयाकडून आपण त्यांना देत आहोत.
धन्यवाद बोजेवारजी आणि सचिन गोस्वामी आणि मिलिंद बल्लाळ आणि विद्याधर ठाणेकर आणि
या जाहीर सत्कार पुरस्कारात माननीय अध्यक्ष सचिन मोठे व सचिन गोस्वामी यांनी आपले मत व्यक्त केले.
आणि इथे सर्व उपस्थित असलेले ठाणेकर, सगळ्यात आधी सांगतो, माझा परिचय करून देताना मी एक माझी लिंक पाठवली होती गुगलची, ज्यामुळे थोडा गैरसमज झाला आणि मला खूप पुरस्कार देण्यात आले इथे. तेवढे पुरस्कार मला मिळालेले नाही आहेत. त्यांनी जे पुरस्कारांची नावं सांगितली ते पुरस्कार सोहळ्यांचं मी लेखन केलंय असं मी, पण ते गुगल लिंकमुळे तो गोंधळ झाला असेल. पण मला एकदम गंमत वाटली, सलग एवढे झी गौरव पुरस्कार मला मिळाले. तर अर्थात त्या सगळ्या सोहळ्यांचं लेखन मी केलेलं आहे आणि ते मी त्या बायोडाटामध्ये माझ्या आहे. आणि आता पुढच्या वेळी मी काळजी घेईन की ते कळावं नेमकं काय परिचय आहे.
तर सगळ्यात आधी मी सांगतो, मला बोजेवारांचा फोन आला की तुम्ही याल का?
सन्माननीय व्यासपीठ, आजचे दोन्ही सत्कार मूर्ती, ग्रंथसंग्रहालयाचे ठाणेकर आणि उपस्थित ठाणेकर, खरं म्हणजे अशा विद्वत्तेने भारलेल्या सभागृहात काय बोलावं हे आमच्यासारख्या विनोदाची एक पालखी उचलणाऱ्यासाठी मोठा प्रश्न असतो. आणि अशा ठिकाणी आपण थोडं विद्वानी वाटलं पाहिजे म्हणून बायको म्हणून मी झब्बा घालून आलो, कारण मग विश्वासार्हता अजून वाढते. मग ते तशी वेशभूषा करून आलो. तर इथे वक्त्यांपैकी एक जण म्हणाले की हे विनोदाच्या प्रांतात मुसाफिरी करणारे आहेत, हे आपल्याला भरपूर हसवणार आहे. त्यामुळे <laughs> सगळंच मला वाटलं अटायरच चुकलं मग सगळं आणि एकूण सगळंच चुकलं. मग आता सगळ्यांना हसवायचं तर काय करायचं असा विचार सुरू झाला. म्हणजे मनात असलेलं जे भाषण होतं ते तिथं मी बाजूला.
शतक ठाण्याची पत्रकारिता ही
या सत्कार समारंभात मान्यवरांनी ठाणे वैभव संपादक मिलिंद बल्लाळ यांचे शाल व मानचिन्ह देऊन जाहीर सत्कार केला.
एका निष्ठेने चालू ठेवणारे वृत्तपत्र हे एक अतिदारावर आहे, ही भावना मनामध्ये बाळगणारे असे श्री मिलिंद बल्लाळ यांचा सत्कार इकडे होतोय, जाहीर सत्कार.
त्याचप्रमाणे तंबीदुराई याचे लेखक मान्य श्री श्रीकांत बोजेवार यांचेही शाल व मानचिन्ह देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना संपादक ठाणे वैभव मिलिंद बल्लाळ व तंबीदुराई लेखक श्रीकांत बोजेवार यांचे
अभिनंदन. बल्लाळ मॅडमही आलेल्या आहेत, त्यांनाही मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं.
कौतुक केले.
सौ बोजेवार आलेल्या आहेत, त्यांनीही व्यासपीठावर यावं अशी मी त्यांना विनंती करते. पूर्णत्व येत नाही त्याशिवाय सत्काराला. सौ दुराई असं बल्लाळ सर म्हणतायत.